नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं अतिशय स्वागत आपल्या व्हिडिओ. पहा, pik vima दोन हजार चोवीस खरीप हंगाम यासाठी सरकारकडून रक्कम मंजूर झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम बँकांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. आज आपण याच पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. शेतकरी पीक विमा संदर्भात त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सरकारने सुरू केलेल्या नवनवीन योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला चॅनलचा आपल्या उपयोग होणार आहे आणि पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होऊपर्यंत जी काही माहिती सरकारकडून प्रसिद्ध करण्यात येईल ती तुम्हाला चॅनलवर आपल्या प्रोव्हाइड करण्यात येणार आहे, तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, अजिबात विसरायचं नाही. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे पडत नाहीत, पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा दररोज अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, चौसष्ट लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची विमा नुकसान भरपाई सरकारकडून देण्यात येत आहे. या अंतर्गत वितरित होणारी नुकसान भरपाईमध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीससाठी रुपये दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी एवढी रक्कम सरकारकडून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे पहा, खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी एकूण रुपये एकशे एक्क्याऐंशी कोटी आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी रुपये त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी या ठिकाणी रुपये दोन हजार तीनशे आठ कोटी एवढा निधी सरकारकडून उपलब्ध झालेला आहे आणि हा सर्व मंजूर निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. सोबतच कोणत्या पिकासाठी किती अनुदान आहे हेही आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाहायला मिळेल व्हिडिओची किंवा चॅनलवरती तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर पहा, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सरकारकडून या ठिकाणी पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
त्याचबरोबर पहा, सर्व चौतीस जिल्ह्यात पीक विमा वाटप होत आहे दोन हजार चोवीसचा आणि हे पैसे खात्यात थेट जमा होत आहेत. पस्तीस हजार रुपये कुणाला मिळत आहेत, कुणाला पंचवीस हजार, कुणाला वीस हजार, कुणाला पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान पीक विमा अंतर्गत खात्यात जमा. तर पीक हप्ता शेतकरी व सरकारचा वाटा या संदर्भात काही छोटीशी माहिती सरकारने स्पष्ट केलेली आहे जिल्हावाईज. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यासाठी आठ हजार शेतकरी आणि यामध्ये राज्य सरकारचा वाटा पाहू शकता किती आहे तर अठरा हजार आणि केंद्र सरकारचा दहा हजार. पुढे अमरावती जिल्ह्यांतर्गत शेतकरी बारा हजार, राज्य सरकारचा वाटा बावीस हजार आणि केंद्र सरकारचा दहा हजार. त्यानंतर पुढे तिसरा जिल्हा वाशिम, वाशिमसाठी चौदा हजार शेतकरी, यामध्ये राज्य सरकारचा वाटा चोवीस हजार, केंद्र सरकारचा दहा हजार. यवतमाळसाठी बारा हजार शेतकरी, राज्य सरकारचा वाटा चोवीस हजार आणि केंद्र सरकारचा वाटा दहा हजार. यवतमाळसाठी बारा हजार शेतकरी आणि राज्य सरकारचा वाटा चोवीस हजार, केंद्र सरकारचा दहा हजार. बीड जिल्ह्यांतर्गत चार हजार शेतकरी आणि राज्य सरकारचा वाटा एकतीस हजार पाचशे, केंद्र सरकारचा त्यामध्ये दहा हजार. हिंगोली जिल्ह्यांतर्गत चार हजार शेतकरी आणि राज्य सरकारचा वाटा चौदा हजार, त्यामध्ये या ठिकाणी केंद्र सरकार दहा हजार. तर सर्व ठिकाणी तुम्हाला केंद्र सरकार दहा हजार या ठिकाणीच पाहण्यास मिळणार आहे. हिंगोलीसाठी पाहिलेला आहे आपण. अकोल्यासाठी सहा हजार शेतकरी, सोळा हजार राज्य सरकारचा वाटा. वर्ध्याअंतर्गत आठ हजार, राज्य सरकारचा वाटा अठरा हजार. परभणी अंतर्गत आठ हजार चारशे शेतकरी आणि अठरा हजार चारशे केंद्र राज्य सरकारचा वाटा. जालना जिल्ह्याअंतर्गत पाच हजार दोनशे शेतकरी, पंधरा हजार दोनशे राज्य सरकारचा वाटा. तर पाहू शकता या ठिकाणी चौथी जिल्ह्यांतर्गत पीक विमा वाटप दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत या ठिकाणी जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील तेरा जिल्ह्यांपैकी सर्वाधिक म्हणजे वीस हजार रुपये प्रति हेक्टरी विमा हा नागपूर जिल्ह्यांतर्गत जमा करण्यात येत आहे. तर पीक विमा वाटप दोन हजार चोवीस तालुका निहाय यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. तालुका निहाय ही यादी असणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं नाव आणि अनुदान या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहण्यास मिळेल. पीक विम्यासंदर्भात आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे कोणत्या पिकासाठी किती पीक विमा सरकारकडून देण्यात येत आहे, किती अनुदान देण्यात येत आहे या संदर्भात थोडक्यात माहिती. पीक निहाय विमा संरक्षित रक्कम पाहू शकता. या ठिकाणी पीक विमा रक्कम प्रति हेक्टरी मका या पिकासाठी तुम्हाला पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतकी देण्यात येणार आहे. कापूस या पिकासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी, त्यानंतर सोयाबीन या पिकासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी, बाजरी या पिकासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये हेक्टरी, तूर या पिकासाठी छत्तीस हजार आठशे रुपये, तर मूगसाठी बावीस हजार पाचशे रुपये इतक्या प्रकारे म्हणजे इतक्या प्रमाणात अनुदान जे आहे ते सरकारकडून देण्यात येत आहे. काही शेतकऱ्यांना हे जमा झालेलं आहे, काही शेतकऱ्यांना जमा होत आहे. जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांनी अजिबात काळजी करायची नाही. चौदा तारखेपर्यंत ही पीक विम्याची रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या ठिकाणी पहा, जिल्हावाईज ही रक्कम मागं पुढं होऊ शकते, परंतु ही रक्कम सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आज उद्यापर्यंत मिळून जाईल जे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी सर्वच लाभार्थ्यांना ही रक्कम सरकारकडून देण्यात येणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याची जी रक्कम आहे ही रक्कम खात्यामध्ये पडेपर्यंत सरकारकडून ज्या काही ऑफिशियल अपडेट येतील त्या तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवर तुम्हाला ही सर्व माहिती पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे अगोदर जसं मी सांगितलेलं आहे सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. सरकारी योजनांची नवनवीन माहिती आणि या ठिकाणी पीक विमे पीक विमे पीक विमा संदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील.